संच मान्यतेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय उच्च न्यायालयाने मान्य केला आहे. त्यामुळे आता दहापेक्षा कमी पटाच्या शाळा तथा वर्गावर प्रत्येकी एक तर वीसपेक्षा कमी पटाच्या शाळांमध्ये एक कंत्राटी आणि एक नियमित शिक्षक नेमण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील कमी पटाच्या अठरा हजार एकशे सहा शाळांवर आता कंत्राटी शिक्षक नेमले जाणार आहेत. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने बावन्न वर्षे वयापर्यंतच्या शिक्षकांना इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावरील दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण होण्याचे आदेश दिले. तेवीस नोव्हेंबर रोजी झालेल्या टीईटी त्या टीईटी त्या शिक्षकांची पहिली संधी होती. तो निर्णय रद्द व्हावा यासाठी शिक्षकांचे प्रयत्न सुरू असतानाच पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय उच्च न्यायालयाने मान्य केला. त्यामुळे हजारो शिक्षकांना अतिरिक्त होण्याची चिंता सतावू लागली आहे. दुसरीकडे संच मान्यतेच्या निर्णयानुसार माध्यमिक शाळांमधील इयत्ता नववी व दहावीच्या ज्या वर्गात वीस पेक्षा कमी विद्यार्थी आहेत तेथील शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. त्यांच्या समायोजनासाठी पाच डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील सुमारे सहाशे वीस शाळांमधील अंदाजे तीन हजार शिक्षकांना दुसरीकडे समायोजित करावे लागणार आहे. जिल्हा परिषद शाळांचा पट एकूण शाळा चौसष्ट हजार, दहापेक्षा कमी पटाच्या शाळा आठ हजार एकोणनव्वद, वीसपेक्षा कमी पटाच्या शाळा अठरा हजार एकशे सहा आणि कंत्राटी शिक्षकांची भरती अठरा हजार एकशे सहा. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील निकषानुसार दहापेक्षा कमी पटाच्या शाळांमध्ये प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षक नेमला जाईल. तसेच वीसपेक्षा कमी पटाच्या शाळांवर एक नियमित व एक कंत्राटी शिक्षक नेमण्याची तरतूद त्या शासन निर्णयात केली आहे. त्यानुसार कार्यवाही केली जाईल, असे सोलापूर प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख म्हणाले. खाजगी अनुदानित माध्यमातील खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील इयत्ता नववी व दहावीच्या ज्या वर्गात वीसपेक्षा कमी विद्यार्थी आहेत तेथील शिक्षकांचे दुसरीकडे समायोजन केले जात आहे. पण माध्यमिक शाळांमधील पाचवी ते आठवीच्या वर्गांवरील कमी पटाच्या वर्गावरील शिक्षकांचे काय? यावरील निर्णय अजूनही शालेय शिक्षण विभागाने घेतलेला नाही. परंतु त्या वर्गावरील नियमित शिक्षक देखील अतिरिक्त होतील आणि तेथे कंत्राटी शिक्षकच घ्यावे लागतील, असे सूत्रांनी सांगितले.